नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर पंचवीस जूनला अंगारकी संकष्टी आहे. तर गणपती बाप्पा हे अबालवृद्धांचे आराध्य दैवत, तो स्मरणांगत अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे. गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकतो. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफल देतात अशी मान्यता आहे. संकष्ट चतुर्थी मंगळवारी आली की तिला अंगारकी म्हणण्याची प्रथा आहे आणि विनायक चतुर्थी मंगळवारी आली की तिला आपण अंगारक योग असलेली चतुर्थी मानतो. तर जून महिन्यातील ज्येष्ठ वद्य चतुर्थी मंगळवारी आल्याने ही संकष्ट संकष्ट चतुर्थी अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणून साजरी केली जाते. अंगारकी संकष्टी चतुर्थी विशेष का मानली जाते? तर अंगारक संकष्ट चतुर्थी या दिवसाचे महत्त्व, महात्म्य आणि काही मान्यता आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर अंगारक म्हणजे काय? अंगारक म्हणजे मंगळ. या दिवशी येणारी अंगारक संकष्ट चतुर्थी ही विशेष पुण्य प्रदान प्रदान करणारी मानली जाते. अंगारक चतुर्थी व्रत विधिवत केले तर वर्षभरातील सर्व चतुर्थी व्रत केल्याचे फळ आपल्याला मिळते. शिवाय मंगळ ग्रहांची आणि खुद्द गणपतीरायांची आपल्यावर कृपादृष्टी होते. तर बाप्पा मंगलमूर्ती आहेत. अंगारकीचा उपवास केल्यानंतर बारा संकष्ट केल्याचे पुण्य आपल्याला मिळते. जे कुणी प्रत्येक महिन्यातील संकष्टी करत नाहीत तर त्यांनी जर अंगारकी केली तर त्यांना बारा महिन्याची संकष्टी केल्याचे पुण्य त्यांच्या पदरी पडते. मंगळवारी संकष्टी चतुर्थी आली की अंगारक योग जुळून येतो. याबद्दलच एक पौराणिक कथा आहे. ती कथा अशी की ती कथा अशी की अंगारक म्हणजे मंगळ ग्रह, जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो. त्याने भारद्वाज ऋषींकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्यांच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी. या कथेनुसार अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्यास कोणतेही संकट येत नाही अथवा संकट आल्यास त्याचे निवारण होते. गणेशाने मंगळाला वर दिला आणि तुझ्या नावाची ही चतुर्थी लोकांचे कल्याण करणारी होईल असा वर दिलेला आहे. तेव्हापासून अंगारकी चतुर्थी या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. संकष्ट चतुर्थीचे व्रत फार प्राचीन आहे. हजारो वर्ष हे व्रत भारतवर्षात निष्ठेने पाळले जाते. तर यातूनच या व्रताची थोरवी दिसून येते. संकष्ट चतुर्थीचे व्रत इच्छापूर्तीच्या उद्देशाने भरपूर भाविक भक्त करतात. तर मनोभावे हे व्रत केले असता गणपती बाप्पांची कृपादृष्टी आपल्याला लाभून आपली इच्छा मनोकामना पूर्ण होते.
बऱ्याच भक्तांना याचे अनुभवही आहेत. संकष्ट चतुर्थीला चंद्रोदय आणि चंद्रदर्शन महत्त्वाचे मानले गेले आहेत. चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास आपण सोडत नाही आणि सोडूही नये. संकष्टीच्या दिवशी आपण बाप्पाला जास्वंदाचे फूल आणि दुर्वाची जुड्या आपण अवश्य अर्पण कराव्या. जास्वंदाचे फूल गणपती बाप्पांना प्रिय आहेत, माझ्याकडे अवेलेबल नाहीत नव्हते म्हणून मी गुलाबाचे फूल अर्पण केले. तर हा व्हिडिओ मी एक दिवस अगोदरच बनवलेला आहे. संकष्टीच्या दिवशी मी नक्की जास्वंदाची फुले बाप्पांना अर्पण करेन. आणि दुर्वाची जुडी ही माझ्याकडे अवेलेबल झाली नाही, त्यामुळे मी दुर्वाही गणपती बाप्पांना अर्पण केला नाही. पण मी हा व्हिडिओ फक्त बनवण्यासाठी, व्हिडिओ अपलोड करण्यासाठी बनवला आहे. तर संकष्टीला मी बाप्पांच्या आवडीचे जे काही वस्तू आहेत, पदार्थ आहेत ते मी बाप्पांना नक्की ठेवेन. तर मनोभावे गणपती बाप्पांचे त्या दिवशी स्मरण करून नामस्मरण करावे.
सकाळी बाप्पांना पंचामृताने स्नान घालावे. जर पंचामृताने शक्य नसेल तर तुम्ही फक्त दुधाने किंवा पाण्यानेही तुम्ही घालू शकता. त्यानंतर बाप्पांची षोडशोपचारे पूजा करून त्यांना लाल कलरची फुले अर्पण करून धूप दीप अगरबत्ती दाखवून गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य बाप्पांना ठेवावा. आणि आपण घरात जे काही बनवलं आहे, खीर किंवा जे काही आपण बनवतो, चपाती भाजी भाकरी का जे काही केले ते बाप्पांना नैवेद्य तुम्ही त्या दिवशी ठेवा. आणि बाप्पांचा अथर्व शीर्ष एकवीस वेळा तुम्ही पठण करा. जर एकवीस वेळा तुम्हाला शक्य नसेल तर एक वेळा तर तुम्ही अवश्य करा. आणि बाप्पांचा जो मंत्र आहे ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप या दिवशी करा. एकशे आठ वेळा करा किंवा अकरा माळी करा किंवा पाच माळी करा. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढी तेवढे तुम्ही ओम गण गण ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करा. तर अशा प्रकारे मनोभावे या दिवशी बाप्पांची जेवढी होईल तेवढी सेवा करा. अभिषेक, नैवेद्य, नामस्मरण, मंत्र, अथर्वशीर्ष जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढी तुम्ही त्या दिवशी बाप्पांची सेवा करा. संध्याकाळी आरती करा, दिवसभर उपवास करा आणि.
चंद्रोदय रात्री दहा वाजून सोळा मिनिटांनी आहे. तर दहा वाजून सोळा मिनिटांनी बाप्पांची आरती करून बाप्पांना नैवेद्य दाखवून आपल्याला उपवास सोडायचा आहे. या दिवशी तुम्ही मोदक पण बनवून बाप्पांना ठेवू शकता, पेढे ठेवू शकता. जे काही तुमच्या मनातली इच्छा आहे, ज्या प्रकारे तुम तुम्हाला बाप्पांना खाऊ घालायचं आहे ते तुम्ही खाऊ घालू शकता, त्यांची पूजा, त्यांची सेवा करू शकता. तर अशा प्रकारे जर बाप्पांची तुम्ही सेवा केली श्रद्धेने आणि भक्तिभावाने तर बाप्पा तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करणार. आणि तुमच्या मनातील जे काही म्हणजे तुमच्या जीवनात अडचण असेल, जे काही संकट असेल तर ते संकट सांगून बाप्पांना अडचणी सांगून तुम्ही ही सेवा करा. नक्कीच तुमची अडचणी, संकट सर्व काही बाप्पा दूर करतील आणि बाप्पांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील.
तर हे काही साधी सोपी सहज करता येणारी आपल्याला सेवा मी तुम्हाला सांगितलेली आहे, पूजा सांगितलेली आहे बाप्पांची. तर नक्की तुम्ही करा. आणि तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सब सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः.